Pavsala जवळ आल्यानं shetkari राजा शेतीची मशागत करण्यासाठी मग्न आहे. शेती कामासाठी बैलजोडी लागत असल्यानं shetkari शेतीच्या कामासाठी बैलजोडी घेण्यासाठी व विक्रीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी करताना दिसतोय. खरीप पूर्व मशागतीसाठी shetkari शेतात मशागत करत असतात, त्यासाठी shetkari बैलजोडी खरेदी करत असतात आणि त्यांच्या कडीत बैलजोडी ज्या बैलांनी काम होत नाही अशी बैलजोडी बाजारात विक्री करून दुसरी बैलजोडी घेत असतात. बरेच shetkari शेतात ट्रॅक्टर आणि यंत्रणांच्या सहाय्यानं मशागत करत असतात, परंतु ट्रॅक्टर पावसाळ्यात चालत नसल्यानं शेतातील काम हे बैलजोडीनंच करावं लागत असल्यानं त्यासाठी बैलजोडी shetkari घेताना दिसतायत. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत बैल बाजार मोठ्या प्रमाणावर भरत असतो. 60 हजारांपासून लाखाच्या वर ही बैलजोडी या ठिकाणी मिळतात. त्यामुळे जिल्हाभरातून आणि जिल्ह्याबाहेरून देखील shetkari बैलजोडी घेण्यासाठी या ठिकाणी येतात.
आम्ही जळगाव पारधीचे.
अच्छा. तर जोडीचा काय भाव चालू आहे?
70, 80, 50, जसा बैल असला तसा भेटतो बा, जसा भाव भेटतो.
अच्छा. shetkari आता काही shetkari विक्री करता, काही shetkari घेतात.
घेता, पण मग माल पाहून कमी अधिक होतं.
कमी अधिक होतो. घेतली का आपण?
हो, घेतली, मी जोडी घेतली. शेती कामासाठी जोडी घेतलेली आहे आणि 82,000ला घेतलेली आहे जोडी.
आपल्या इथं कुठून सुरुवात होते बैलजोडीची?
बैलजोडीची जसे घेतलं तसे मग आपल्याला जसे बैल पाहिजे तसे त्या हिशोबाने जातीवरती बैल तर डिपेंड असतो, पण आपल्याला थोडी मोठी जोडी घ्यायची होती म्हणून आपण थोडी मोठी घेतलेली आहे आणि जी काळीची जमीन आहे त्याच्यासाठी.
अच्छा अच्छा.
हो.
बरेच आता shetkari बैलजोडी ऐवजी ट्रॅक्टरने किंवा याच्याने काम करायला लागले, याला कारण काय आहे?
आता विषय असा आहे की बैल लाखाची जोडी घेतली जाते, पण 300 रुपये रोजाचा माणूस भेटत नाही हाकलायला.
बरोबर.
आणि रोटावेटरने काय एका तासामध्ये जमीन तयार होते, 3 बिघे 4 बिघे जमीन असेल तर तास 2 तासात जमीन तयार होऊन जाते. आणि विनवण्या करण्यापेक्षा हे इकडे पैसे दिलेले बरे असतात, पण काही कामांना बैलाशिवाय होत नाही पूर्ण.
होत नाही.
आता पावसाळ्यामध्ये ट्रॅक्टर चालत नाही, त्याच्यासाठी वखरटी करायची असेल किंवा कापसाची, आता मेन म्हणजे कापसाची वखरटी महत्वाची असते.
चालत नाही.
आणि त्याच्यामध्ये जर कोळपणीमध्ये जर एक कोळपणी बी तुमची पाण्यामध्ये सुटून गेली तरी तुमच्या शेतात तण मारत नाही. आता तणनाशक पर्याय चांगला निघालेला आहे, पण शेवटी बैलजोडी शिवाय काम होत नाही चांगलं.
बरोबर.
असं.